हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? काय ता बरेच जण प्रश्न विचारत होते तुझ्या मम्मीला की मम्मीची तब्येत कशी कमी झाली, मम्मीने असं काय केलं, तू पळून जाऊ नको. तर तुम्ही सर्वजण असंच प्रश्न विचारत होता ना की दादा वहिनीचं वजन कसं कमी झालंय आणि वहिनी आम्हाला सांग ना तू प्रेगनेन्सी नंतर वजन कसं काय कमी केलं.
ए बाबू इधर आ.
ऐ मॅडम
हो आले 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 आले, दोनच मिनिट, दोन.
जरा सांगा सर्वांना, आज आपण या इस सिक्रेट का भांडाफोड़ करने वाले हैं कि वहिनी का वजन कैसा कम हो गया.
बाळ आपलं खेळायला लागले. हो धूप में निकला वो.
ए धूप में मत जा, चल इधर चल इधर, चल मग उन्हात फिर, चल आत, चल इकडे, चल इकडे, चल इकडे.
ए राजा छोड़ो उसको अंदर, इधर आ इधर आ, आ राजा इधर.
ह्याचं सारखं असं बाहेर सोडलं का उन्हात फिरायचं काम का चालू असतं. बरं सांग ना, वजन तुझं कसं काय आधी कमी झालं ते सांग, म्हणजे बाकीच्यांना पण त्या टिप आजमावायचे आहेत.
फॉलो करतील, बरोबर आहे.
हां
खरंच माझं वजन कमी दिसते हा मोठा प्रश्न आहे, कारण की माझं जेवढं एक्सपेक्टेड आहे वजन माझं एवढं कमी व्हायला पाहिजे तेवढं अजून वजन माझं कमी झालेलं नाही आहे. अजून इन प्रोसेसमध्ये आहे वजन कमी करायचे. तर सिम्पल आहे काय, म्हणजे असं मी ठरवून काय करत नाही की नाही का मला आता हेच करायचं आहे तेच करायचं असं आधी काही मी करत नव्हते. पण आत्ता अलीकडं अलीकडं म्हणजे मला वाटतं एक पंधरा दिवस झाले असतील मी असं ठरवलं आहे की स्वीट काहीच खायचं नाही, गोड पूर्णपणे बंद करायचं, भात पण बंद. भात मला लय आवडतो, म्हणजे जेवल्यानंतर थोडासा जरी भात खाल्ला ना तर माझं पोट भरल्यासारखं मला वाटतं.
हम्म
पण आता काय झालं, मी भात पण बंद करते.
तो बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे,
आणि त्यात कसं कसं होतं माझं, नॉनव्हेज असलं तर भात लागतोच मला, लागतो, पण एक कंट्रोलन्स असतो आपल्या माइंडवरती, तसा नाही आहे माझा.
बऱ्याच जणांना लागतो, सगळ्यांना लागतो. हम्म
तर आता मी हळूहळू गोड पण बंद केले आणि सकाळी मी छान चपाती खायची तर मी ती पण बंद केली आहे.
हम्म हम्म
म्हणजे गोड ते फुल स्टॉप झाला तिथं छान चपातीवरती.
हम्म हम्म तू बोलत राहा, मी राजकुमारला घेऊन येतो.
आणि त्यानंतर मग छान चपाती बंद केली, म्हणजे तो नाश्ता सकाळचा बंदच झाला ना. मग दिवसभरात काय जेवण, आणि जेवण आपलं साधं नॉर्मली चपाती, कधी भाकरी, असंच नॉर्मल डाईट, असं काही वेगळं काही खात नाही मी. त्यानंतर चार पाच वाजता पाच वाजता आमचा चहाचा टायमिंग आहे, मग तेव्हा पण चहा मी प्यायची आधी चहा, आणि तेव्हा पण चपाती खाई खाल्ली तर खायचे, पण ते पण आता बंद केले मी. आणि मेन म्हणजे बेकरी प्रोडक्ट्स मला खूप आवडायचे, खूप खूप, म्हणजे ते बंद झाले की झाले की, नाहीतर खादी बिस्किट नानकटाई
ते तर पहिले बंद झाले पाहिजेत. हम्म हम्म झाले म्हणजे ही अर्ध्या थापा मारते या, झाले म्हणजे हिनं काय केलं नाही, हिला जोडत देऊन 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 हिचं बंद केलेलं आहे.
देऊन देऊन बंद केलेत. हा
म्हणजे हिला आहे ना गोड खायला आवडणे, भात खाणे, मग बिस्किट खाणे, चहा चहा बिस्किट, चहा बिस्किट, केक, चपाती, म्हणजे जेवढं वडापाव, भजी, कुरकुरे, बटाटा वेपर.
बिस्किट, चपाती, केक, वडापाव तर माझं फेवरेट आहे. वडापाव सगळ्यांचाच फेवरेट असतं, तुमचं पण नाही की नाही फेवरेट मला सांगा, वडापाव कोणाला आवडत नाही?
पण आपल्याला जर वजन कमी करायचंय, गुड लुकिंग दिसायचंय, तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत ना.
पाहिजेत, बरोबर आहे.
खाण्यावर काय नियंत्रण असणार आहे आणि मग काय पण खाणार, मग त्याला काय अर्थच नाही ना.
नाही बरोबर आहे की, म्हणून तर सांगते ना, कंट्रोलन्स लागतो मनावरती, तो अजून हळूहळू होतोय. त्यामुळे माझं एक्सपेक्टेड वजन मला करायचं आहे किती आहे ते फिफ्टी करायचं आहे. आत्ता माझं फिफ्टी फाय आहे, पंचावन्न आहे माझं आत्ता, तर मला ते पन्नास करायचं आहे, तर बघूयात. आणि मेन म्हणजे आता तर हे सगळं मी बंद केलेलं आहे, बाकी डेली रुटीन. आणि मेन म्हणजे जेवण झाल्यानंतर मी सोप म्हणजे काय आपलं काय म्हणतात त्याला, बडीशेप, बडीशेप सुद्धा मी खाते जेवण झाल्यानंतर.
बडीशेप त्यामध्ये तीळ असतं,
हां, ह्यांनी बनवली आहे बडीशेप, ती वेगळेच काय काय इन्ग्रेडियंट टाकले त्याच्यामध्ये.
मी बनवलं त्याच्यामुळे माहित आहे. बडीशेप आहे, धनाडाळ आहे, त्यानंतर तीळ आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये ओवा टाकायचा. ओवा काय करतं, जे आपली चरबी का नाही ते चरबीचं प्रमाण जे वाढणार आहे बॉडीमध्ये ते कमी करतं आणि आपली जी पचन संस्था आहे ती पचन संस्था ती चांगली सुरळीत करतं आणि जे आपण काय खाल्लं आहे ते खाल्लेलं सगळं डायजेस्ट होतं आणि
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, प्रत्येकाला असं वाटतं की एक्सरसाइज केल्यानंतरच वजन कमी होतं किंवा वहिनी एक्सरसाइज करत असतील, तर तसं काही सुद्धा नाहीये.
काय नाही
मला आठवत पण नाही मी एक्सरसाइज कधी करायची माहितीये का, जेव्हा माझं नवीन लग्न झालेलं ना तेव्हा मी एक्सरसाइज करायचे, पण त्यानंतर मला उठायचाच कंटाळा यायला लागला.
उठायचं लय आळ आळस हिला.
<laughs> त्यामुळे एक्सरसाइज तर दूर दूरची गोष्ट आहे, चालणं पण नाही.
मग ज्यावेळेस ही ज्यावेळेस ही उठती त्यावेळेस जिममधली माणसं घरी येऊन नाही ना नाश्ता करत बसते ती फुलगा मग मटकीचा असं या.
ओ राजा, त्यामुळे असं वेगळं काही नाही.
चल बाहेर, चल बाहेर, चल उठ उठ, असे धरपाडायला लागतं याला.
राजकुमार आपलं बोलायला पण देणार तसाच करतो तो, खूप इंटरप्ट करतो मध्ये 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 मध्ये
हा ना तसंच करतो. इधर इधर ए ए मात्याने इकडे, मात्याने इकडे लगेच निघाला असं आहे. असं
असं आहे. आणि मेन गोष्ट सांगायचीच राहिली तर मी हे जे आता जे तुम्हाला सांगितलं हे माझं डेली रुटीनमधलं आहे, असं काही वेगळं नाही आहे. फक्त गोड बंद करायचे, भात बंद करायचं आहे आणि दिवसभरात असं आपले आपण जेव्हा जेवतो त्यावेळेसच तुम्हाला जे काही खायचं तेवढंच खायचं. त्यानंतर मध्ये आता सपोज आपण साडे अकराला जेवण केलं आणि तुम्हाला जर दोन किंवा तीन वाजता भूक लागली आणि तुम्ही म्हणला नाही बाबा आता मला फरसाणा खायचे, नाही बाबा मला जरा चिप्स खायचे, तर नाही, ते पूर्णपणे बंद करायचे. किती पण तुम्हाला खावंसं वाटलं तरी ते फुली मारायचे त्याच्यावरती.
म्हणजे जेवताना जर तुम्हाला जर काही खायचं असेल ना ते जेवण करतानाच तुम्हाला काय फरसाणा खाऊ द्या, लाडू खाऊ द्या, काय वाटेल ती जेवण करतानाच आहे ना सगळं घेऊन बसायचं, ते खायचं. आणि एकदा हात धुतला का डायरेक्ट संध्याकाळी जेवायचं, संध्याकाळी हात धुतला डायरेक्ट सकाळी जेवायचं, मध्ये आधी काही खायचं नाही.
सकाळी जेवायचं, खायचं नाही. म्हणजे थोडंसं म्हणजे तुमच्या जे फॅट आहे ते थोडं तरी तुमचे लूज होणार आहे तिथं, पूर्णपणे नाही. त्यासाठी मी आधी काय ट्राय करायचे ते पण तुम्हाला सांगते. आपली जी कॉफी असते, नेसकॅफेची कॉफी असते, ती कॉफी घ्यायची, आपलं गरम पाणी थोडंसं एक चम्मच त्याच्यामध्ये टाकायचा आणि लिंबू पिळायचा आणि लिंबू पिळल्यानंतर मग ते ड्रिंक पूर्ण मिक्स करायचं आणि ते घ्यायचं उपाशीपोटी. मग असं सात दिवस केल्यानंतर बघूयात तुम्हाला रिझल्ट येतोय का. मला तर थोडासा आलेला, त्यानंतर काय व्हायचं माझं सातत्य राहिलं नाही त्याच्यामध्ये. मी काय करायचं एका आठवडाभर घ्यायचे आणि पुन्हा काय झालं भूक लागली की चव छान चपाती खाल्ली, म्हणजे ते एक रुटीन माझं ते पूर्ण ब्रेक झालं, त्यामुळे मी काय ते पण बंद केलं. पण आता मी एक नवीन रुटीन चालू करणार आहे, लवकरच मी चालू करणार आहे आणि महिनाभर ते ड्रिंक घेऊन मला रिझल्ट आला तर तुम्हाला ते दिसणारच आहे व्हिडिओमध्ये, मी कशी दिसते, काय दिसते, का तब्येत अजून वाढली आहे का तब्येत कमी झाली आहे. त्यामुळे मग मी नक्कीच तुम्हाला तो ते जे होम रेमेडी आहे ते नक्की तुम्हाला शेअर करेन.
हां होम रेमेडी सांग, नाही तर हे म्हणते मी ते ड्रिंक घेणार आहे, माणसं आणखीन चुकीचा विचार करायची.
नाही नाही, त्या चुकीचा विचार करायचा काय प्रश्नच येत नाही ना, त्याला ड्रिंकच म्हणतात, ते कॉमन आहे.
<laughs> हा नाहीतर म्हणशील मी ड्रिंक करणार आहे. हा आमच्या सर्व जे आमचे चाहते आहेत त्यांना वाईट कामाला तो लावशील.
नाही नाही नाही, त्यांना माहिती आहे वहिनी कशी आहे, ते ड्रिंक करेल का का नाही करणार, असं हे चुकीचं आहे.
हा हा <laughs> वहिनी वहिनी आत्ता पण बसलेली आहे तुमच्याबरोबर बोलत असं आहे.
<laughs>
ए राजकुमार चल इधर आ, चल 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 इधर आ. तर अशा
आणि आणि माझं केसांचं तेवढं बघा ना, केसांचं
केसांसाठी जरा हिला सांगा हो का, <laughs> नुसते ॲडव्हर्टाईजच्या नुसत्या.
<laughs> मला केसांचं भरपूर. आता मी एक मी एक होम रेमेडी ट्राय केली आता केसांची पण.
हा
अं, तेल मी बनवलेलं आहे, सांगू कसं बनवलंय ते का आपलं?
कुठलं आधी तुला तुला आधी इफेक्ट पडू दे मग सगळ्यांना सांग.
हा हा
आधी हिला इफेक्ट पडाय पाहिजे, हिला केस चांगल्या प्रकारे आल्यानंतर मग हिनं सांगितलं तर त्याचा काहीतरी फायदा आहे ना, नाहीतर त्याचा काही फायदाच नाही.
फायदा आहे. हो, नाहीतर माझी पण केस घालायची आणि तुमची पण केस घालायची.
<laughs> सर्वजण आपली सगळी सबस्क्रायबर फॅमिली टकली व्हायची, म्हणजे नाही टकली गँग म्हणजे आपले, म्हणजे एखादा कोण असं टकलं दिसलं, तुम्ही सुलेमान दादाचे फॉलोअर आहे का, हा म्हणजे आपली टकली गँग तयार व्हायची.
टकली पण व्हायची आणि सगळे मला अनफॉलो करून जातील. हा,
तर तर अशा पद्धतीने हे जर काही जास्त काही रुटीन हे नाहीये, हारली की हेच केलं ते केलं.
नाहीतर काय नाहीये. मी मी जास्त लोड घेत नाही, मेन गोष्ट म्हणजे रिलॅक्स.
हा जास्त लोड, ती लोड देती, लोड घेत नाही ती अजिबात.
लोड काय दिला तुम्हाला?
हा हेच की म्हणजे सारखं ह्याच्यावर लक्ष ठेवायचं, हिला सारखं पित्त उठतं, मग पित्त मग हिला मग आपण कंट्रोल करायचं, कुरकुरे खाऊ नको, ते लोणचं खाऊ नको, मग आपण कुठे बाहेर गेलो का मग हळूच मग बरणीतून लोणचं घ्यायचं आणि खायचं, हे असं लक्ष द्यावं लागतं.
लोड काय दिला? हा तेवढं आहे. हो.
मग नंतर म्हणायचं मी तुम्हाला काय लोड देते, आणि नंतर मग कंगवा घ्यायचा आणि खाजवत बसायचं, कंगवा घेते आणि खाजवत बसते, अहो जरा इथं खाजवा की, अहो इथं मला हात पूर्ण झालाय, जरा इथं खाजवा की, म्हणजे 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 असले
<laughs> हो गं. तुम्हाला कसं पित्त झाल्यानंतर उलटी करता तुम्ही?
मला पित्त झालं तर उलटी होती, पण ती गोष्ट वेगळी आली. पण हे अख्खं अंग नुसतं असं ते कशासारखं, ते फणसासारखं
बाबा बाबा मार की बाबा, बाबा का मार.
बघा नाटकं, फणसासारखं सगळं अंग करून ठेवती. त्याच्यामुळं एकदा ह्याला पित्त झालं का नाही का तिचा फोटो अपलोड करतो बघा, त्याशिवाय कळणार नाही. तर जाऊ द्या.
मला म्हणजे कसं प्रत्येकाचं पित्त वेगवेगळा असतो, तुम्हाला सांगते.
हा हा
दादांचं जे पित्त आहे, त्यांना पित्त होण्यासारखं जे पण थोडं जरी काय खाल्लं त्यांनी तर त्यांना लगेच पित्त होतं आणि त्यांना वॉमिटिंगचा त्रास होतो, डोकं जड होतं, डोकं दुखणं असं सुरू असतं. पण माझं जे पित्त आहे ते सगळ्यांच्या वेगळं आहे. पित्त मला जर झालं, मी सपोज मला आहे ना मेन गोष्ट म्हणजे मला आंबट वगैरे खायला भरपूर आवडतं आणि मला वाटतं प्रत्येक लेडीजला आंबट आवडतच असेल. कैरी म्हणा.
ही आउट ऑफच आंबट खाती. पाठीमाग आम्ही आत्याच्याकडे गेलो आणि तिथं काय तर आत्याच्या चिंचाची झाड आहेत, ही चिंच एवढ्या खायला लागली की आत्यानं दुसराच डावट घेतला. <laughs> एवढं हे आंबट खाते याडासारखं.
नाही, मला आवडतं भरपूर. मला चिंच, कैरी असेल, लोणचं असेल, पुन्हा आमसूल, आमसूल पण खाते.
हा आमसूल आमसूल पण खाते, म्हणजे एवढं हे आंबट खाते की म्हणजे आपल्या घरची कंगवा आहे का नाही, म्हणजे कंगवा वगैरे आपण आणले, मी एकदमच आणून ठेवले डझनभर, ते डझनभर आणली का नाही महिन्यावरती संपून जाते ती कंगवी सगळी, कारण त्यांचे ते दातच राहत नाहीत पुढचे.
<laughs> काय पण बोलताय.
तर माझं जे पित्त आहे ना, तर माझ्या अंगावरती असं ते लाल लाल असतं की नाही, असं काय म्हणतात त्याला, गाणी गाणी लाल गाण्या उठतात मला.
हां हां गाणी येतात, गाणी येतात. बरं चला, गाणी पोरांना बस झालं. आणि जास्त काही हिचं काही ते काही वजन कमी करायचं काही एवढं नाही आहे. गोड फक्त कमी, गोड म्हणजे बंदच करा. तुम्ही बघितलं असेल की dance India dance dance India dances ना ते प्रोग्राम, माधुरी दीक्षित वगैरे येतात त्यामध्ये, ते डान्स देवाने, त्यामध्ये बघा ते लहान मुलं आहे ना, ते केक आणतात माधुरी दीक्षितला, त्याच्यानंतर त्यांना लाडू आणतात.
हो, डान्स दिवाने,
तर ते लहान मुलांनी आणलेलं एवढं सुद्धा ते असं चकत नाही आहेत, म्हणजे टेस्ट करत नाहीत, म्हणजे तेवढं कंट्रोल आहेत.
तेवढा कंट्रोलच नाही त्यांच्यावर.
म्हणजे जर तुम्ही जर तेवढं जर कंट्रोल केला, म्हणजे चहा बंद केला, त्याच्यानंतर बाकी जेवढं होईल तेवढं गोड, गोड म्हटलं की ते खायचंच नाही. तुम्ही बंद केलं का नाही, तुमचं वजन बघा महिनाभरच फक्त तुम्ही हे पाळा, तुमच्या स्किनमध्ये पण बघा किती ग्लोईंग येईल. तुम्हाला कुठल्या प्रोडक्ट लावायची गरज पडणार काहीच पडणार नाही, एकदम टकाटक व्हाल तुम्ही.
तुमच्या दादांसारखी स्किन ग्लोविंग होणार तुमची.
हां, माझ्यासारखी स्किन ग्लो होणार आहे. मी सकाळ संध्याकाळी चहा पित असतो, बाकीचा आधीमध्ये नाही मी काही खात, पण तेवढं आहे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग नक्की कळवा.
<coughs>
आणि अजून तुम्हाला काय काय आमचं बघायला आवडत असेल ना,
आवडेल. हा, ते ते मला काय म्हणायचंय, मला सगळ्या माझ्या मैत्रिणींना मित्रांना हे सजेस्ट करायचं आहे की तुम्ही आम्हाला सुचवा की बाबा तुम्हाला आमचे कसले व्हिडिओज बघायला आवडतील, म्हणजे डान्सचे असतील किंवा आमचे काही नोकझोकचे असतील किंवा अदर ॲक्टिव्हिटी असेल, रेसिपीचे असतील, तर जे काही आहे ते तुमचे विचार असतील, जे सजेशन तुम्हाला द्यायचं असेल तर ते तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही त्याच्यावरती नवीन नवीन आयडिया करून नाही का नवीन नवीन व्हिडिओज बनवू.
बरं चालेल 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 चालेल. आपण सर्वांना माहिती देसपर्यंत आपला राजकुमार इथं दोन वेळा पडलेला आहे, लागलाच तर त्याला.
होय का?
हां, तर आधी आधी आपला राजकुमार महत्त्वाचा आहे आणि नंतर मग सर्वांचे आत्या मामा काका दादा सर्वांना आता आपण बाय बाय करूया. चला बाय, टाटा टाटा. इधर देख, इधर देख, इधर देख, इधर देख, टाटा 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 टाटा, बाय.
टाटा टाटा टाटा.